सन दोन हजार सव्वीसमध्ये पृथ्वीवरील वातावरण कसे राहणार आहे? बघा, पहिलं आहे तापमान. तर तापमान हे दोन हजार सव्वीसमध्ये कसे असणार आहे ते आपण पाहूयात. जागतिक तापमान आतापेक्षा थोडे अधिक उष्ण राहण्याची शक्यता आहे. भारतात उन्हाळ्यात जास्त उष्णतेच्या लाटा जाणवतील. काही भागात हिवाळा कमी थंड वाटू शकतो. पावसाचे स्वरूप कसे असणार आहे ते बघूया. पावसाचे प्रमाण असमतोल राहण्याची शक्यता. कुठे अतिवृष्टी व पूर, तर कुठे दुष्काळ सदृश परिस्थिती. मान्सून वेळेवर येईलच असे नाही. कधी उशीर तर कधी अचानक जोरदार पाऊस. नैसर्गिक आपत्ती, चक्रीवादळे, मुसळधार पाऊस, पूर, जंगलातील आगी यांची तीव्रता वाढण्याची शक्यता आहे. समुद्रकिनारी भागात वादळांचा धोका अधिक. पर्यावरण व हवा. मोठ्या शहरात हवेचे प्रदूषण काही ठिकाणी वाढलेले राहू शकते. हरित उपक्रम वाढल्यास काही भागात सुधारणा दिसू शकते. मानवी जीवनावर होणारे परिणाम, आरोग्यावर परिणाम, उष्णतेमुळे थकवा, डिहायड्रेशन, श्वसनाचे त्रास. शेतीवर परिणाम काय होतो बघा. पावसाच्या अनियमिततेमुळे पिकाचे नुकसान किंवा बदलती पीक पद्धती. आशेचा मुद्दा, दोन हजार सव्वीसमध्येही नवीकरणीय ऊर्जा, पर्यावरण संरक्षण आणि जागरूकता वाढत आहे. त्यामुळे दीर्घकाळात परिस्थिती सुधारण्याची आशा आहे.